पायरी हळू हळू चाला, मुकाने.
हळू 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 अवकाश
पायरी कुठे आहे? मी चढलो तुमच्या आधी. अये, मी काय पडलो नाही.
काय पडलं रे?
थांब थांब, हळू हळू, धक्का मारू नका.
हळू हळू चाल, हळू.
मी हळू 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 हळू. ए, शंतनू
शांतनू
उठत नाही.
गाढ झोपला असणार शुंतनू, दार वाजव.
थांब, थांब, मी दरवाजा वाजवतो, थांबा.
वाज वाजू शांतनू हळू.
शंतनू, तुम्ही हळू वाजवा, हळू, तू उठेल. शंतनू, शंतनू
शांतनू.
कोण रे रात्री बेरात्री दार वाजवत आहे? उगाच उगा. आलो आलो, दूधवाला आला एवढ्या लवकर.
आम्ही आहोत. काय रे शंतनू, इतका वेळ लावला दरवाजा
हो हो काय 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 काय
ए येडपट, दार वाजवायची वेळ आणली शुंतनू.
उघडायला? चावट.
अरे साला बरं झालं थोड्या वेळातच उघडला दरवाजा, नाही तो खडूस मालक आला असता आणि दोन्ही हाताने वाजवायला.
मिस्टर माने,
मोठ्या भावाला नावाने हाक मारतो मग चावट.
ए
हळू हळू हळू, तो शेजारी टकलू कुत्रा आहे ना, भुंकत अंगावर येईल. हो हो हो,
टकलू कुत्रा मा
नको तू अंगावर तू.
आपण चार जण या खोलीत राहतो हे त्या टुकलूला कळेल ना शुंतनू.
हे इतके दिवस त्या खुळ्याला बनवलं हे त्याला कळलं येड्या.
मी तुम्हाला सांगतो की
गप, गप, शंतनू, शंतनू, अरे काय ही काय तक्रार करण्याची वेळ आहे काय?
I say get out.
अहो काय चाललंय हे?
अरे
शंतनू, ही कोण आणली?
काय
चावट.
कोण आणली?
कोण
माने, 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 तुम्ही हरामखोर आहात हो.
कोण कोण
चला चला, चालते माझ्या घरात दारू. चला चला चला, चालते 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 आणि चला, दारू पिऊन माझ्या घरात येतात. चला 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 चला.
अरे अरे परशा, सुधीर, अरे दादा,
कशाला
टाकल्या आलाय टाकल्या. बाबा लवकर,
मिस्टर धनंजय माने, तुम्ही इतके हरामखोर असाल असं मला वाटलं नव्हतं.
कळलं तुमचं मत. हा पेपर
पेपर गेला खड्ड्यात.
हा बघा, हा बघा, हा बघा.
मी बरोबर बघितलंय त्याला. ये, ये, बाहेर बाहेर या, बाहेर ये, ये, ये. आता आई म्हणतोस काय? हे बघा मी
आता धनंजय माने इथेच राहतात का?
हो हो, इथेच राहतात, मी चांगलं ओळखतो ना त्यांना.
अरे वा, आई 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 ग, आई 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 आई.
हरामखोर, नालायक, बेशरम, शरम नाही वाटत तुम्हाला? तुम्ही चौघ जण इथे चोरून राहताय, मला माहित नाही असं वाटलं का काय तुम्हाला?
नाही, काल मी तुम्हाला बोलणारच होतो.
मला काही एक बोलायचं नाही आणि काही एक ऐकायचं नाही. चार दिवसाच्या आत खोली खाली करा हे सांगायला इथे आलेलो आहे मी.
खोली काल माफ करा, काल आम्ही थोडासा घोटाळा केला.
हो ना,
थोडासा घोटाळा, थोडासा घोटाळा म्हणता, दारू पिऊन इथे दंग करता, वर थोडासा घोटाळा म्हणता. मला काही एक ऐकायचं नाही, तुम्हाला सांगतोय.
हे बघा, वडीलकीच्या नात्यानं आम्हाला माफ करा, पुन्हा
हा,
माफ करा ना, होणार नाही, वाढवून देतो.
असं होणार नाही. वाटलं तर आम्ही भाडं तुम्हाला वाढवून देतो. तू थांबणार आहेस का? मला बोलायला देणार आहेस का?
हो हो, बोल बोल.
हे बघा,
तुम्ही किती थापा मारणार अजून मला?
मी तुमच्या पाया पडतो, माझ्या भावाच्या भविष्याचा जरा विचार करा. तुम्ही जर आम्हाला हाकलून दिलं तर आम्ही जाणार कुठं?
तुम्ही रस्त्यावर राहा नाही तर गटारात राहा, मला काय करायचं आहे? तुमच्यासारख्या नालायक कोणग्यांना माझ्या घरात जागा नाही सांगून ठेवतो.
अहो पण मालक,
हे बघा, मी पोलिसात तक्रार करीन. हे बघा माने, बरी बरी आठवण झाली, तुम्ही ते सत्तर रुपये माझ्या औषधासाठी घेतलेले, परत द्या, परत द्या, परत द्या.
पण तुमचा डायबिटीज.
डायबिटीज करा खड्ड्यात. मी तुम्हाला सांगतोय माने, चार दिवसाच्या आत खोली खाली करा, नाही तर तुमचं सगळं सामान रस्त्यावर फेकून देऊन सांगतोय. हा
पण मालक.
आता काय करायचं रे? दुसरी जागा शोधायला लागणार आणि काय करणार? मलाही रजा टाकावी लागणार बहुतेक. परशा तू आणि सुद्धा तू, तुम्ही दोघेही जागा शोधायला लागा. तूही जागा शोध रे.
अरे पण दादा, माझा अभ्यास.
अभ्यास सांभाळून जागा शोधायची, इलाज नाहीये दुसरा.
अरे पण
मिस्टर धनंजय माने, जागा सोडायला दोनच दिवस बाकी आहेत, लक्षात ठेवा.
अरे ए भेंड्या इकडे. अरे हा, नाही रे, मी या इंगळ्याला भेटायला आलो होतो, पण जागेवर दिसत नाही कुठे तो.
अरे तू तर रजेवर आहेस ना? अरे तो आत्ताच बाहेर गेलाय, येईल दहा पंधरा मिनिटात.
मी दहा पंधरा मिनिटं थांबावं लागणार आता.
हा ते तर थांबावंच लागणार.
माझ्या गैरहजेरीत काय घोटाळा करून ठेवला नाहीत ना?
<laughs> नाही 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 रे.
आता माझी गोची कराल. हा, मॅडमची तब्येत ठीक आहे ना? नाही म्हणजे सर्दी पडसं खोकलावर काय झालेलं नाही ना?
हा नाही नाही.
हा, नाहीतर या
माने, तुम्हाला मॅडमने बोलवलंय.
मला याला असेल, कारण सध्या तो जात्यात आहे आणि मी सुपात आहे.
हो. नाही नाही, तुम्हालाच बोलवलंय.
मॅडम रजेवर असताना सुद्धा सोडत नाहीत. बघतोस काय? चल पुढे, मी आलो.
चला लवकर.
ऍ करून बघतो वरती.
माने, तुमचा वीकली रिपोर्ट अजून का आला नाही? कामं करता का गप्पा मारता? तुम्हाला किती वेळा सांगितलंय, हा बेशिस्तपणा मला अजिबात खपत नाही.
अहो मॅडम, तुम्हाला दम लागला असेल किंवा तुमचा दम द्यायचा संपला असेल तर मी एक बोलू का? अहो मी रजेवर आहे हो, मी तुम्हाला वीकली रिपोर्ट कसा काय देणार?
अहो मग हे तुम्ही आधी का नाही सांगितलं?
हा, कधी सांगणार? तुम्ही मशीन गन सारखा धाड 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 शब्दांचा मारा सुरू केलात, मला तोंड उघडेल तरी अवसर दिलात काय तुम्ही?
तुम्ही रजेवर आहात हे विसरले मी, सॉरी.
It's all right.
हा,
म्हणजे मी एक तुम्हाला विनंती करू का? अहो निदान रजेवर असलेल्या माणसाशी तरी प्रेमानं बोला.
प्रेमानं म्हणजे?
मी प्रेमा न म्हणालो, प्रेमाचं नाही म्हणालो.
सॉरी म्हटलं ना.
<laughs>
चुकीच्या प्रायश्चित्ताबद्दल चहा देते. बस बसा.
चहा कशाला उगाच? नाही बसतो. <clears throat> तुम्ही मला बसायला सांगताय?
हो
तुम्ही चहा पण मला घ्यायला सांगताय?
हो का?
थांबा जरा जाऊन येतो.
कुठे निघालात?
जरा सूर्य उगवण्याच्या दिशेत चूक झाली का बघून येतो. म्हणजे कालपर्यंत पूर्वेला उगवत होता, आज पश्चिमेला उगवला का काय सांगता येत नाही म्हणून जरा.
बसा बसा, चहा घ्या.
<laughs>
रजा सहज घेतली होती की विशेष काही कारण?
विशेष म्हणजे
म्हणजे लग्नासाठी मुलगी बघणं वगैरे?
तसं काय नाही, म्हणजे आम्ही खूप बघायला तयार आहोत, पण मुली दाखवायला आल्या पाहिजेत ना. <laughs>
कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
कशी म्हणजे दिसायला बऱ्यापैकी, म्हणजे तुमच्या इतकी देखणी नसली तरी चालेल, पण तुमच्यासारखी असली तरी काय हरकत नाही.
माझ्यासारखी? What do you mean?
म्हणजे मिळवणारी, स्वतःचं घर चालवणारी. जाऊ द्या, तुम्ही मला एवढा चहा दिलात आणि माझ्याशी एवढा आपुलकीने बोललात त्याबद्दल thank you. निघतो मी, चहाचा कप राहिला. अरे इंगळ्या, कुठेस तू?
अरे तू मला शोधतोयस?
नाही रे, अजून मी जागेच्या अडचणीत आहे.
आ?
मागं तुम्हाला ती जागा सांगितली ती गेली काय?
नाही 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 त्यांना अजून पाहिजे तसा भाडेकरू मिळाला नाहीये.
मग
तू जाऊन विचार.
कोणाचा बंगला आहे?
पाषाण रोडवर आहे, लीलाबाई काळभोर.
लीलाबाई काळभोर.
नमस्कार, बसा ना.
नमस्कार. हा हो, बस रे.
आपण कोण?
मी धनंजय माने. या तुमच्या बंगल्यात जागा भाड्याने द्यायची असं कळलं म्हणून आलो होतो.
हो, पण माझ्या काही अडचणी आहेत.
काय अडचणी?
हे पहा, इथं मी आणि माझी मोलकरीण तानू आम्ही दोघीच असतो. म्हणजे पूर्वी तशी काही भीती नव्हती, पण आता माझ्या दोन्ही डोळ्यात मोतीबिंदू झाले. एका डोळ्याचं ऑपरेशन झालंय, दुसऱ्याचं व्हायचंय.
ओ, म्हणजे तुमची अडचण होत असणार आहे उघडच आहे.
हो, म्हणून मला थोडा आधार हवाय.
हा
त्यासाठी जे भाडेकरू ठेवायचे ते बाई माणसं असलेले.
म्हणजे?
म्हणजे असं मला एखाद्या सड्याफटीक माणसाला किंवा विद्यार्थ्याला जागा द्यायची नाहीये.
हा
अहो, हवा तसा भाडेकरू मिळाला नाही म्हणून तर आजपर्यंत ही जागा मी रिकामी ठेवली.
हो, ते योग्यच आहे.
दुसरं असं बघा, माझा एक पुतण्या आहे, तो जसा काही माझ्या अगदी जीवावरच उठलाय, त्याची मला भीती वाटते. त्या दृष्टीने मला आधार हवाय. तुमचं लग्न झालंय का? कारण मला जागा फक्त जोडप्यालाच द्यायची आहे.
निघतो आम्ही, तुमच्या अटी कळल्या, विचार करून कळवतो. चला.
मला बंगला आवडला बुवा.
बंगला आवडून काय उपयोग आहे? म्हातारीला जोडपं पाहिजे आणि जागेसाठी लग्नाची धोंड गळ्यात बांधून घेणं आपल्याला नाही परवडणार. एकतर वांदे झाले तिथं.
आपलं नशीबच साला खोटं आहे नाही?
नशिबाला दोष देण्यात काय अर्थ आहे?
धनंजय, धन्या, धन्या.
ए धनंजय,
हे ते बघ, चल लवकर. जागेचं काय झालं?
आपली मोहीम बोंबलली, ती जागा गेली.
आम्ही गेलो होतो तिकडे जागा आहे, पण ती आपल्यासाठी नाहीये.
आता एक काम करा, रोजच्या प्रमाणे एकमेकाचं सांत्वन करूया. चला.
जाऊ दे.
थांबा एक मिनिट, मी आलो जरा. इकडे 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 इकडे.
खरे बाबा, काय झालं तुला?
आता सांत्वन करायची गरज नाही.
का काय झालं?
तो बोर्ड बघा, त्या नाटकातला सुरेश जाधव माझ्या ओळखीचा आहे. त्याच्या मामाचे दोन फ्लॅट पुण्यात आहेत. त्याने त्या मामाला सांगितलं ना तर नाही म्हणायचं नाही रे बाबा. चला.
ठीक आहे, आता काय नकार घ्यायची सवय झालेलीच आहे, आणखीन एक नकार.
प्रत्येक ठिकाणी नकार मिळणाऱ्या मुलीसारखी आपली अवस्था झालेली आहे.
चला.
हे बघा, तुम्ही इथंच कुठेतरी थांबा, मी मेकअप रूम जाऊन त्याला भेटून येतो.
काय करतो?
दादा, हे बालगंधर्व ना?
हा, हे बालगंधर्व.
आणि या मिसेस बालगंधर्व.
या मिसेस, हळू बोल, लोक मारतील.
का काय झालं?
अरे, स्त्री भूमिका करणारा एवढा महान कलावंत दुसरा झाला नाही कोणी.
मिसेस बालगंधर्व म्हणे.
बापरे.
ओ चला, मामाची टांग त्याच्या मामाने दोन्ही जागा विकून टाकल्या बिल्डरला.
चला, आजचा दिवसही मातीत गेला.
या मातीतूनच नवे अंकुर फुटतात. सगळ्यांचे सगळे प्रयत्न संपले. शंतनूच्या अभ्यासाचा प्रश्न फक्त महत्वाचा आहे. नाही तर आपल्याला हे धाडस करावंच लागणार आहे. परशा, तू, सुधीर, शंतनू, तुम्ही तिघे जण सुग्रास हॉटेलमध्ये थांबा. मी अर्ध्या तासात तुम्हाला येऊन भेटतो.
अरे पण धाडस कुठलं करायचं?
सांगितलं तेवढं करा रे. चला लवकर लवकर चला. हे दोनशे रुपये जागेचा ऍडव्हान्स.
मी सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना?
हो, म्हणून तर तातडीने आलो ना.
बरं झालं बाई, माझी अगदी काळजी मिटली. शक्यतो उद्याच या.
यायलाच पाहिजे, गत्यंतरच नाहीये.
हा
बरं खोल्या हा
ह्या काय या दोन खोल्या, ह्या मी तुम्हाला दाखवते.
आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे जिकडे.
अहो काय झालं काय तुम्हाला?
आनंद झालाय, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे.
लॉटरी लागली वाटतं.
अरे हट, लॉटरी नाही लागली. धनंजय माने वगैरे मंडळी आपली खोली सोडून पळून जात आहे. याच्यापेक्षा दुसरा आनंद जगात असेल काय आज?
अहो एवढंच ना?
एवढंच नाही, त्यांच्याऐवजी दुसरा भाडेकरू आला ना, त्याच्याकडून जास्त भाडं घेता येईल मला. अरे नोकरीत प्रमोशन मिळताना मला आनंद झाला नव्हता, त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद मला आज होतोय.
होय
आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे तो मग
होय ना? मग त्यावेळी सत्यनारायणाची पूजा घातली तशी पुन्हा घाला.
अरे हट, असल्या असत्य माणसांसाठी सत्यनारायणाची पूजा घालायची सोडून दे. बरी आठवण झाली, त्यांना एक जुनी केरसुणी दिली होती, ती परत आणली पाहिजे मला, पळून नेतील लेखाचे.
काय झालं? आ?
हे आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे.
आ? आ?
कहर कहर झाला, कहर.
अहो झालं तरी काय? केरसुणी फेकून दिली का त्यांनी?
केरसुणी जाऊ दे खड्ड्यात. हा धनंजय माने इतका बदमाश माणूस असेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं.
अहो म्हणजे केलं तरी काय त्यांनी?
काय केलं? अहो परवा दारू पिऊन दंगा केला आणि आता बाया आणून ठेवल्यात बाया.
काय?
परमेश्वरा, आणखीन काय काय पाहणं माझ्या नशिबात आहे कुणास ठाऊक.
जाऊ द्या हो, नाहीतरी सोडून जाणारच येत ना ते.
ही पीडा गेल्यानंतर सगळं घर गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्या. आले, तुम्हाला लाज लज्जा शरम वगैरे काय आहे का नाही?
नाही नाही, जी काय असेल ते आम्ही बरोबरच घेऊन जाणार, तुम्हाला त्याचा काय उपयोग नाहीच आहे.
तुम्ही इतके चारित्र्यहीन असाल असं मला वाटलं नव्हतं. दारू तर तुम्ही पिताच, आता बाया आणून ठेवल्यात. जुगार तो खेळत असणारच.
हे बघा मिस्टर विश्वास सरपोतदार, हे हे तुमच्या तोंडाचं गटार आहे ना, ते पहिल्यांदा बंद करा.
हा गटार. हा हा
आणि आतल्या त्या बाया नाहीत, आमच्या बायका आहेत बायका.
वाटेल त्या थापा मारू नका. अचानक बायका आल्याच कशा?
अरे
अहो लग्न झालं की बायका येणार नाहीत का?
लग्न झालं मला कसं कळलं नाही?
तुम्हाला लग्नाचं आमंत्रण द्यायला तुम्ही आमचे कोण?
कोण?
काका की मामा?
हम्म.
नाही मी काय म्हणतो, अचानक लग्न कसं झालं?
प्रेमाची भानगड आहे, लग्न करावंच लागलं.
हा वाटलंच होतं मला.
आता ओळख करून देतो ना तुमची. या या, लांब उभे राहा.